चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पटापट चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला पण लाईक करून द्या आणि कमेंट शेवटी करायचे. बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचे, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. मी काही तुम्हाला इंट्रोडक्शन करून देणार आहे. बघा, आजच्या पेपरविषयी थोडक्यात चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर कसे असेल हेही सांगणार आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या का हा जो आपला पेपर असतो हा महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या, म्हणजे पूर्ण आपल्या ऑल महाराष्ट्रामध्ये बघा वेगवेगळा असतो. बघा मित्रांनो, म्हणजे काय संस्था वाईज असेल, शाळेचा जो पॅटर्न असेल त्या वाईज हा पेपर वेगवेगळा असतो, एकच नसतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, IMP प्रश्न देणं वगैरे हे काम आपलं चालूच आहे. पण लक्षात घ्या, आता फक्त आपण बघून घेणार आहे का परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे, त्याच्यानंतर कोणकोणते प्रश्न येऊ शकतात, कोणकोणते IMP, त्याची उत्तरं कशी लिहायची हे आपण आता बघून घेणार आहे. ठीक आहे, तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता व्हिडिओला मी सुरुवात करतोय. त्यापूर्वी मित्रांनो पटापट चॅनल सबस्क्राईब करून द्या, कारण खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. बघा, आणि इंग्लिशचा पेपर टाकून दिला आहे, तो 100% येणार आहे, तो बघून घ्या, त्यात म्हणजे काहीच चेंजेस होणार नाही, सगळ्यांना सेम टू सेम पेपर असणार आहे. ठीक आहे, तो एकदा बघून घ्या आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून द्या. बेलचं बटन आहे खाली, त्याला टिक करून द्या, एक लाईकचं बटन या साईडला तिकडे टिक करून द्या. आणि व्हिडिओ शेवटी संपल्यानंतर काय करा, एक छानशी गोडशी अशी कमेंट करा, जेणेकरून मलाही चांगली प्रेरणा मिळेल का अजून मोटिवेट होईल का मी तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ बनवून. ओके, चला व्हिडिओला सुरुवात करतो. बघा काय बघतात आपण, हा सेकंड सेमिस्टरचा बघा हिंदीचा आपण पेपर बघतोय, कितवीचा, तर सातवीचा आपण पेपर बघणार आहे. ठीक आहे, बघा पहिला पॅसेज आला होता बघा, कृती पूर्ण करो, जब आर्यन हवेली की ओर बढ़ रहा था तब. ठीक आहे, बघा अशा प्रकारे आता आलेला आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, याची काय करा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पटापट तुम्हाला याची उत्तरं शोधून घ्यायची ती, बरोबर आहे. बढ़ रहा था तब, मग आता बघा काय अंधेरी राती, ठीक आहे ना. अगोदर सगळ्यात पहिले काय करायचं मित्रांनो, पॅसेज हा खूप चांगल्या प्रकारे वाचून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पॅसेज वाचून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही उत्तर असणार आहे ते तुम्हाला 100% भेटणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, बघा ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो काय प्रश्न के उत्तर एक एक वाक्य में लिखे. तुम्हाला काय करायचं याची एक एक वाक्यामध्ये काय करायचं तुम्हाला याची उत्तर येते. जसं की आर्यन छुट्टियां बिताने कहा गया था, मग आता याच्यात जर आपण पॅसेज वाटला काय का अंधेरी रात्री चार ओर सन्नाटा था. ठीक आहे, हे उत्तर इथं वरती लिहायचे, हे सगळे सन्नाटा था, हात फैला न सूझता था, कभी कभी कुत्तों के भौंकने की आवाज़ सुनाई पडती थी, हे सगळे वरती उत्तर आहे. ठीक आहे, पुढे बघा काय का मग मामाजी के घर से कुछ दूर पर सामने हवेली थी. मग इथं लक्षात घ्या आपल्याला काय का आर्यन छुट्टी में कहा गया था, मामाजी के घर गया था. ठीक आहे, हे त्याचं उत्तर आहे. मग अशा प्रकारे फक्त तुम्हाला मित्रांनो काय करायचे उत्तर शोधून घ्यायचे. पुढे बघा मामाजी ने आर्यन से क्या कहा था, हे पण मित्रांनो लक्षात घ्या का आपल्याला काय करायचे पॅसेजमध्ये उत्तर शोधून घ्यायचे. हवेली में पहिले कोण रहता था, ठीक आहे, हवेली में पहिले कोण रहता था. मग आता जर आपण बघितलं इकडं बघा काय दिलं आहे का बघा, कल्प विज्ञान शिक्षक काय बघा बघा काय, पहिले उसमें एक जमीनदार का परिवार रहता था. कौन रहता था? एक जमीनदार का परिवार रहता था. बघा, फक्त पॅसेज वाचायचं मित्रांनो, तुम्हाला उत्तर पूर्ण भेटणार आहे. बघा, गद्यांश में प्रयुक्त शब्द युग्म ढूंढकर लिखा. आता शब्द युग्म शब्द तुम्हाला याच्यामध्ये लिहायचे आहेत, बरोबर आहे. बघा, आता शब्दयुग्म जर तुम्ही शब्द बघितलं, भूत ऊत दिसतं नाही काय, भूत ऊत, बरोबर आहे. अशा प्रकारचे तुम्हाला काय करायचे, दोन शब्द याच्यामध्ये शोधून लिहायचे. चला पुढं बघूया आता. गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियाँ करो. बघा काय करायचं तुम्हाला, कृती पूर्ण करून घ्यायची. आता बघा मित्रांनो, कृती पूर्ण करता काय, चारों ओर हरियाली देखकर ये दोनों प्रसन्न हो गए. आता बघा, अकबर और बीरबल के किस्से बहुत प्रसिद्ध है. अकबर एक महान शासक था, बीरबल रोतसा हरियाली देखकर उनका मन प्रसन्न हो गया, बरोबर आहे. चारों तरफ दोनों का, म्हणजे इथं उत्तर काय येईल, एकीकडे अकबर घ्या, एकीकडे बिरबल घ्या. पहिला बिरबल घेतला, नंतर अकबर घेतला, मागं पुढे घेतला तरी चालेल, काही अडचण नाही. ओके, पुढे बघा, चौकट पूर्ण करो. वे एक महान शासक थे. बघा काय का, वे एक महान शासक थे. अकबर एक महान शासक थे, बरोबर आहे. कोण? अकबर एक महान शासक थे. ठीक आहे. पुढे बघा, बादशाह और बीरबल दोनों यह बात अच्छी तरह से जानते थे. बघा काय, मग आता हे तर तुम्ही बघितलं याच्यामध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये शोधायचं आणि तुम्हाला पूर्णपणे काय भेटणार आहे मित्रांनो, उत्तर भेटून जाणार आहे. ठीक आहे. पुढे बघा, बघा इथं दिसतंय का, अच्छी तरह जानते थे की संसार में कहीं भी हरे रंग का घोडा नहीं होता. बघा बरोबर आहे, हे त्याचं उत्तर आहे. काय का, संसार में कहीं हरे रंग का घोडा नहीं है, हे उत्तर होतं. पुढे बघा, वचन बदल कर लिखिए. आता काय वचन विचारतो आम्ही मित्रांनो, लक्षात घ्या. वचन घोडे, लक्षात घ्या काय घोडे, त्याच्यानंतर परीक्षा, बरोबर ना. वचन तुम्हाला चेंज करायचे, एक वचनचं अनेक वचन. ठीक आहे, ठीक आहे. पुढे बघा, जसं आता परीक्षा दिली तर परीक्षेचं काय येईल, परीक्षा आहे, बरोबर. परीक्षेचं काय, परीक्षा आहे, बरोबर आहे. पुढे दिले घोडे तर काय घोडा, बरोबर आहे. पुढे बघा, बादशाह अकबर के दरबार में कितने मंत्री थे, ठीक है, उन्हें क्या कहा जाता था, हे याचं उत्तर तिथं शोधायचं आणि लिहायचं, बाकी काही अडचण नाही. पुढे बघा, पुढचं आहे बघा आता, निम्नलिखित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. सजी आओ रे ऋतु वसंत, सॉरी बसंत सजी आओ. ठीक आहे, अशा प्रकारची कविता आहे. आता बघा मित्रांनो, कृती पूर्ण करो. काय दिले, पद्यांश में इन रंगों का उल्लेख किया गया है. कोणकोणत्या रंगाचा उल्लेख केला आहे बघा, आता इथं दिसतंय पीली सरसो दिसतंय ना, हरी, बरोबर ना. हे अशा प्रकारचे रंग दिले ती, त्याच्यापैकी तुम्हाला कोणते दोन लिहायचे ते दिसतंय ना. ठीक आहे. पुढे बघा, चौकट पूर्ण करो. बसंत के आगमन पर खेतों में फुली, काय बघा इथं दिसतंय का आता बघा, ठीक आहे ना. वसंत सजी आवरे सजी आवरे सजी आवरे पीली सरी सरसो फुली, दिसतंय ना इथं बघा. ठीक आहे ना मित्रांनो, बघा दिसतंय ना इथं उत्तर. ठीक आहे, हे त्याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे. पुढे बघा, कृती पूर्ण करो. काय आता कृती पूर्ण करो बघा, हे झालं. ठीक आहे, आता चौकट पूर्ण करो. बसंत के आगमन पर खेत फुली, हे झालं. आता बघा आम पर छाया, बघा मित्रांनो आता काय आम पर छाया दिसतंय. ठीक आहे, तर काय करायचं याचं आपल्याला उत्तर शोधून घ्यायचं. बघा ठीक आहे, ह्याच्यामधून काय करायचं मित्रांनो, आपल्याला उत्तर शोधून घ्यायचं. बघा काय अडचण नाही, बघा फक्त बघून घ्या क्वेश्चन पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे, कसे येऊ शकतात, आणि बाकी तुम्ही स्क्रीनशॉट किंवा व्हिडिओ थोडा हळूच पॉज करा आणि उत्तर शोधा, काय अडचण नाही. बघा उचित शब्दद्वारा रिक्त स्थानों की पूर्ती करो. सजे आवरे डॅश डॅश बसंत सजे आवरे. बघा आता डायरेक्ट दिसतंय ना, ऋतू बसंत आवरे. बघा दिसतंय आपल्याला इथं, इकडे आहे आणि इकडे आहे, बरोबर आहे. फक्त काय करायचं बघायचे आणि गाळ्या जागा पूर्ण करायचे. अजी गावरे ऋतू बसंत आवरे. बघा अजी गावरे ऋतू बसंत आवरे. ठीक आहे, हे तुम्हाला काय करायचे फक्त त्याच्यामध्ये यायचे. पुढे बघा पिली पिली सरसो फुली आरू बौर डॅश डॅश पे छाव. बघा दिसतंय ना, औरू बैर, बघा दिसतंय ना, अरू बैर अमवा पे छाय, हे त्याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, सगळ्यांची उत्तरं तिथंच आहे, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. स्क्रीनशॉट काढून या, उत्तर शोधा. पुढे बघा पद्यांश में निम्नलिखित पंक्तियों का सरळ अर्थ लिखो. बघा पीली पीली सरसे फुली अरु बैर अमुआ पे छाओ हरी हरी मटर बिछोन ऊपर अमित रंग बरसाओ. बघा याचा काय करायचं, आपल्या एकदम शब्दामध्ये लिहायचं तुम्हाला अर्थ. ठीक आहे, ॲटलिस्ट तुम्ही 4 सेंटेन्स लिहा, 4 वाक्य लिहा, काही अडचण नाही. पुढे बघा आता व्याकरण जाऊया, व्याकरणाकडे महत्त्वाचा भाग बघा. काही नीचे दिए गए सूचना के अनुसार व्याकरण की कृती पूर्ण कीजिए. बघा पहिला दिलाय विलोम शब्द. विलोम शब्द म्हणजे काय, विरुद्धार्थी. कोणते शब्द, विरुद्धार्थी शब्द. न्याय अन्याय, बरे, अवगुण गुण. ठीक आहे, पुढे बघा लिंग पहिचान कर लिखो. आता बरेच विद्यार्थी या प्रश्नामध्ये चुका करतात. लिंग पहिचान कर लिखो, तुम्हाला काय करायचं, लिंग ओळखायचे मित्रांनो. ठीक आहे ना, लिंग काय करायचं ओळखायचं, बदलायचे का नाही, लिंग ओळखायचे. मग बघा अपराध, ठीक आहे ना, दिसतंय ना तुम्हाला, काय करायचंय, लिंग पहिचान कर लिखा, लक्षात घ्या फक्त खाना. ठीक आहे ना, बघा अपराध खाना याचं काय करायचं आपल्याला फक्त लिंग याचे. ठीक आहे, पुल्लिंग वगैरे काय असेल ते. नीचे गए वाक्य पढ़ो, उपयुक्त शब्द उचित स्थान पर लिखो. जसं का लक्ष्मी डॅश डॅश यहाँ से 10 डॅश डॅश दूरी पर है, बरोबर आहे. बघा काय लक्ष्मी मिल, बरोबर आहे, लक्ष्मी मिल यहाँ से 10 मील दूरी यहाँ पर है. फक्त लक्षात घ्या, वेलांटी तुम्हाला नीट बघून घ्यायची. ठीक आहे, बालक से पाणी डॅश डॅश हे बघा काय, बालक से पिता से पाणी पिता है. बघा ठीक आहे, बघा बालक पिता से पाणी पिता है म्हणजे हे पहिलं आणि नंतर हे दुसरं येऊन जाईल. ठीक आहे, वरचं काय पहिलं नंतर दुसरं. ठीक आहे, पुढे बघा शब्द में डॅश डॅश शब्द मिलता है. बघा काय शब्द में, शब्दकोश में, ठीक है, शब्दकोश में काय का कोश शब्द मिलता है. ठीक है, डैश डैश को देखकर रुचिका डैश डैश पड़ी, काय हंस. ठीक आहे ना, हंस को देखकर रुचिका हंस पडी. ठीक आहे, हे त्याचं उत्तर आहे, पहिलं इकडं नंतर दुसरं इकडं. पुढे बघा नीचे लिखे वाक्य किसने कहे है? सुनील भैया को कड़ी सजा मत दो, बरं, सबको क्षमा किया जाता है. तर मित्रांनो, जर अभ्यास केला असेल तर तुम्हाला याची उत्तरं नक्कीच भेटेल. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो, आता आणि चांगला अभ्यास करा, जास्त काही हे करू नका. पुढे बघा, निम्नलिखित शब्दों के समान अर्थ वाले शब्द लिखो, कोई दो. बघा, पर्वत आपण म्हणतो ना, पर्वत म्हणजे काय? डोंगर किंवा पहाड, बरोबर आहे. सागर, समुद्र वगैरे आपण म्हणतो. ठीक आहे. पुढे बघा, फूल दिस ना, पुष्प वगैरे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फक्त काय करायचे, त्याचे समानार्थी शब्द लिहायचे. पुढे बघा, निम्नलिखित में से विशेषण विशेष अलग करके लिखो. बघा, गणतंत्र दिवस, वीरता पुरस्कार. पुढे बघा, निम्नलिखित वाक्य में से उनका प्रकार लिहे, वाक्याचे प्रकार याच्यामध्ये लिहायचे बघा. ठीक आहे ना, काय वाक्याचे प्रकार याच्यामध्ये लिहायचे. पुढे बघा मित्रांनो, उपयोजित लिखन बघा काय, अपने छोटे भाई को व्यायाम का महत्व समझाते हुए पत्र लिखो. काय का आपल्या लहान भावाला काय का दररोज एक्सरसाइज केली पाहिजे, दररोज व्यायाम केला पाहिजे, मग त्याच्या संदर्भात त्याला एक पत्र लिहायचे, बरोबर आहे. मग भावाला तुम्ही चांगलं एक पत्र लिहा का त्याच्यामध्ये व्यायामाचे महत्त्व सांगा, काय काय खाल्लं पाहिजे, डाएट केलं पाहिजे, काय असेल ते. ठीक आहे. पुढे बघा, दुकानदार और ग्राहक के बीच होने वाला संवाद लिखो. काय एखाद्या दुकानामध्ये तुम्ही स्वतः गेले किंवा तुम्ही स्वतः दुकानदार असाल तर कन्सिडर करा का हॅलो भाई, का एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची असेल, एखादी वही तुम्हाला घ्यायची आहे तर हॅलो जी अंकल कैसे हो आप, ठीक है ना, मुझे एक नोटबुक चाहिए. मग तो विचार का कौन सी चाहिए, फिर मग मग तू सांगेल का फिर मुझे 200 पेज का चाहिए, मग तो म्हणजे 200 पेज में कौन सा चाहिए, ठीक आहे ना, सिंगल लाईन डबल लाईन आपण म्हणतो तशा प्रकारे. ठीक आहे, असं एक संवाद तयार करायचे. पुढे बघा, निबंध लिखो, मेरा गाव वृक्षारोपण का महत्व मेरा विद्यालय. बघा, तर मला तर वाटतं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो मेरा गाव याच्यावरती तुम्ही निबंध लिहा किंवा विद्यालयावरती पण लिहा किंवा वृक्षारोपण, तिन्ही मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. बघा मित्रांनो, गावाशिवाय आयुष्य नाही, बघा दिसतंय सगळं इकडं बघा, गावाकडेच बसलेले आणि चालेल आपलं व्हिडिओ बनायचं काम चालेल, बरेच फोन मेसेज कॉल आले, त्याच्यामुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनला आहे. ठीक आहे. आणि पुढे बघा, विज्ञापन लेखन और आहे तुम्हाला काय का तुम्ही याच्यामध्ये दंतमंजन के ऊपर विज्ञापन लेखन करो, म्हणजे काय काय एखादा टूथपेस्ट असेल, एखादी आपण जसं कोलगेट वगैरे भरपूर येतात का नाही, त्याच्यासारखी एखादी तुम्ही टूथपेस्टची काय करू शकता, तुम्ही काय एक ॲडव्हर्टाईज म्हणून तयार करायचे, तुम्ही तुमचं मनाने नाव देऊन टाका आणि एक जाहिरात म्हणून आपण त्याला काय करायचं, बॉक्स करून चांगलं हेडलाईन देऊन पत्ता बित्ता किती रुपये एक दोन घेतात एखादे फ्री वगैरे अशा प्रकारची ऑफर लावून तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिका बघितली. मी वाटलंच एकदा व्हिडिओ क्वेश्चन पेपर अशी स्क्रोल करत घेतो, जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आणि याचे उत्तरं तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, अशा प्रकारचाच पॅटर्न राहील, पण प्रत्येक शाळेत सेम राहील अशी गॅरंटी मी देऊ शकत नाही. कारण मित्रांनो, जे सेम येऊ शकतं मी तुम्हाला 100% सांगतो, आपला स्वभाव तसा आहे, काय जे येईल ते मी डायरेक्टली 100% सांगतो. पण मित्रांनो लक्षात घ्या का हे आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शाळेमध्ये वेगवेगळे असणार आहे. ठीक आहे ना, त्याच्यामुळं पण पॅटर्न अशा प्रकारचा असणार आहे. ठीक आहे, चांगला अभ्यास करा, काळजी घ्या आणि एकदा कमेंट नक्की करा आणि चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, जेणे अजून तर खूप काय आपल्या आता तर जस्ट स्टार्टिंग, ही फक्त सुरुवात आहे, बरोबर आहे. अजून तर खूप काही तुम्हाला IMP प्रश्न देणार, 10वीचा बोर्डसाठी तुम्हाला सामोरं जायचे, त्याच्यामध्ये IMP प्रश्न तुम्हाला भेटणार आहे माझ्याकडून. ठीक आहे, तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट नक्की करा. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.